भोईटी येथे शिरपूर पॅटर्न टाईप तीनशे अडुसष्टाव्या बंधाऱ्याचे आमदार काशीराम दादा पावरा यांच्या हस्ते भूमिपूजन. शिरपूर तालुक्यातील भोईटी येथे शिरपूर पॅटर्न टाईप तीनशे अडुसष्टाव्या बंधाऱ्याचे आमदार काशीराम पावरा यांच्या हस्ते चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता भूमिपूजन करण्यात आले. यावेळी आमदार काशीराम दादा पावरा म्हणाले की माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल, मी व माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर तालुक्याच्या विकासासाठी व सर्वसामान्यांसह शेतकरी बांधवांचे जीवनमान उंचावण्यासाठी शिरपूर पॅटर्न अंतर्गत तीनशे अडुसष्टाव्या क्रमांकाच्या बंधाऱ्याचे काम सुरू करण्यात आले आहे. सदर बंधाऱ्याच्या कामामुळे भोईटी गावाच्या परिसरातील पाण्याची पातळी वाढून सिंचन क्षेत्रात वाढ होण्यास मदत होणार असून त्याचा लाभ सदर भागातील शेतकरी बंधूंना होणार आहे. भोईटी गावाजवळ शिरपूर पॅटर्न स्वरूपाचे तसेच धुळे जिल्हा परिषद लघु सिंचन अंतर्गत तीनशे अडुसष्टाव्या बंधाऱ्याचे भूमिपूजन कार्यक्रमाप्रसंगी जलसंधारण प्रकल्प शिरपूर पॅटर्न प्रकल्प संचालक तुकाराम रामकृष्ण दोरिक, जिल्हा परिषद समाज कल्याण सभापती कैलास पावरा, भोईटी सरपंच दीपक पावरा, उपसरपंच डेमा पावरा, रवींद्र कोळी, शिवानंद बंजारा, बन्सीलाल बंजारा, गोपाल पावरा, धनराज बंजारा, कैलास पावरा, हरदास पावरा, रामदास कोळी, आनंद पावरा, भातसू बंजारा, प्रेमलाल पावरा, निंबा पावरा, भीमा बंजारा, ऋषिकेश पावरा, तुकाराम पावरा, खुमसिंग पावरा, इंजिनियर चेतन चव्हाण, जितेंद्र पवार, गजानन सोनवणे, शिरपूर पॅटर्न संपूर्ण टीम, पंचक्रोशीतील विविध संस्थांचे पदाधिकारी, मोठ्या संख्येने शेतकरी ग्रामस्थ उपस्थित होते. Majha Khandesh news bureau, शिरपूर.
मधले तालुक्याचे गावं आहे, त्या प्रत्येक गाव आमच्या उन्हाळ्यामध्ये पाणी टंचाई झाली नाही पाहिजे, शेतकऱ्यांच्या विहिरीला ट्यूबवेलला पाणी आले पाहिजे, हा दृष्टिकोन समोर ठेवून अमरीश भाईंनी आणि भूपेश भाईंनी काम केलेलं आहे. कारण भाईंचं म्हणणं आहे का हा तालुका शिरपूर तालुका हा माझं एकटं घर असून या तालुक्याने मला चाळीस वर्षे साथ दिलेली आहे आणि त्यामुळे माझं काहीतरी या तालुक्यामध्ये देणं आहे आणि त्यामुळे ते दोघं भाऊ जातीने काम करत, आत्मेपासून काम करत असतात की आमच्या तालुक्याचे जे गाव आहे ते सुफलाम सुफलाम झालं पाहिजे. आमच्या गावाचे जे तालुक्यामध्ये जे जे गाव असतील ते गरीब लोक असतील त्यांच्या शेतांमध्ये पाणी आलं पाहिजे. शेतकऱ्यांचं भलं झालं तर मजुरांचं भलं होतं, मजुरां.